संध्या स्नान जपश्चैव देवतानांच पूजनम वैश्वदेवं तथातिश्च षटकर्माणि दिने दिने. संध्या, स्नान, जप, देवपूजा, वैश्वदेव आणि अतिथी पूजा ही सहा कर्म मनुष्याला रोज करायची सांगितलेली आहे. त्यातील वैश्वदेव विधी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अभय गुरुजी. संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जर आमच्या या संस्कृत साधना चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मग वैश्वदेवासाठी लागणारे विधी आपण अगोदर स्क्रीनवरती पाहून घेऊ. सर्वात पहिले आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन कसं करायचं हे आपण संध्याविधीमध्ये पाहिलं आहे, तरी सुद्धा सांगतो. डाव्या हातानं उजव्या हातावर पाणी घ्यायचं, तीन वेळा पाणी प्राशन करायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. दोन वेळा संध्यापात्रात पाणी सोडायचं. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. प्राणायाम करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. संकल्प करायचा आहे. उजव्या हातावर पाणी घ्यायचं, आपल्या गोत्राचा उच्चार करायचा, आपलं स्वतःचं नाव म्हणायचं. त्यानंतर संकल्प म्हणायचा. मम गृहे पंचसूना जनित सकल दोष परिहारार्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम वैश्वदेवं करिष्ये. पाणी संध्यापात्रात सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे.
अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर अग्नीची पूजा करायची आहे. या अग्नीची पावक अग्नी म्हणजे पावकाग्नये नमः या मंत्रानं पूजा करायची आहे. मुखं यः सर्व देवानां हव्यभुक् कव्यभुक् तथा पितॄणां च नमस्तस्मै विष्णवे पावकात्मने. पावकनामाग्नि महागंधाक्षपुष्पे संपूज्य. हळदी कुंकू अक्षता फूल अग्नी लावायचं आहे. पावक अग्नये नमः. प्रार्थना नमस्कारान् करोमि. त्यानंतर आपण वैश्वदेवासाठी घेतलेला जो भात आहे त्यावर थोडं तूप टाकून घ्यायचं आहे आणि ते तूप टाकलेला भात काय करायचं आहे, दोन दोन शीत आपल्याला अग्नीमध्ये टाकायचे आहे. त्या मधल्या 3 बोटांनी टाकायचं आहे. ओम ब्रह्मणे स्वाहा इदं ब्रह्मणे नमः. ओम प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये नमः. ओम गृह्याभ्यः स्वाहा इदं गृह्याभ्यः नमः. ओम कश्यपाय स्वाहा इदं कश्यपाय नमः. ओम अनुमतये स्वाहा इदं अनुमतये नमः. ओम विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा इदं विश्वेभ्यो देवेभ्यो नमः. ओम अगनये सुष्टकृतये स्वाहा इदं अगनये स्विष्टकृतये नमः. आता 7 वेळा आपण या ठिकाणी हवन केल्यानंतर बाजूला काय करायचं आहे की बलिहरणासाठी पाण्याने चौकोनी मंडळ करायचं आहे. त्या पाण्याच्या चौकोनी मंडळावरती आपल्याला बलिहरण करायचं आहे. तर हे आपल्याला स्क्रीनवर दिसणार नाही, तर मी आपल्याला स्क्रीनवरती बलिहरणाचं मंडळ काढून देतो. ते मंडळ स्क्रीनवर पहा आणि त्या स्क्रीनवर दिलेल्या अनुक्रमानुसार आपल्याला काय करायचं आहे, बलिहरणाचे मंत्र त्या ठिकाणी मंत्र म्हणून त्या ठिकाणी बलिहरण करायचं आहे. त्या अगोदर आता हा राहिलेला जो भात आहे 3 ठिकाणी हे आपला काय करायचं आहे तर भाताची शीतं ठेवायची आहे. त्यावेळेस म्हणायचं आहे ओम पर्जन्याय नमः, ओम आदभ्यो नमः, ओम पृथिवे नमः. आता आता बलिहरणाचा आपण मंत्र सांगणार आहोत. आपण स्क्रीनवरती पहा. हे बलिहरण मंडळावरती आपण 17 या ठिकाणी काय करणार आहे, भूतयज्ञ करणार आहोत.
ओम धात्रे नमः, इदं धात्रे नमः। ओम विधात्रे नमः, इदं विधात्रे नमः। ओम वायवे नमः, इदं वायवे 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 नमः। ओम प्राच्यै नमः, इदं प्राच्यै नमः। ओम अवाच्यै नमः, इदम् अवाच्यै नमः। ओम प्रतीच्यै नमः, इदं प्रतीच्यै नमः। ओम उदीच्यै नमः, इदम् उदीच्यै नमः। ओम ब्रह्मणे नमः, इदं ब्रह्मणे नमः। ओम अंतरिक्षाय नमः, इदम् अंतरिक्षाय नमः। ओम सूर्याय नमः, इदं सूर्याय नमः। ओम विश्वेभ्यो देवेभ्यो नमः, इदं विश्वेभ्यो देवेभ्यो नमः। ओम विश्वेभ्यो भूतेभ्यो नमः, इदं विश्वेभ्यो भूतेभ्यो नमः। ओम उषसे नमः, ओम इदं उषसे नमः। ओम भूतानां पतये नमः, इदं भूतानां पतये नमः। त्यानंतर आपल्याला पंचबली द्यायची आहे. तर पंचबली म्हणजे पहिला गोबली, दुसरा श्वानबली, तिसरा काकबली, चौथा देवाधिबली आणि पाचवा पिपीलिकादि बली. हे पाच बली आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे असतात. त्यांचा नैवेद्य आपल्याला द्यायचा असतो.
गोबली. ॐ सौरभेय सर्वहिता पवित्रा पुण्यराशयः प्रतिगृह्णन्तु मे ग्रासं गावस्त्रैलोक्यमातरः. इदं गोभ्यो नमः. श्वानबली. द्वौ श्वानो श्यामलो शबलौ वैवस्वतकुलोद्भवौ ताभ्यामन्नं प्रयच्छामि स्यात्तामेतावहिंसकौ. इदं श्वाभ्यां नमः. काकबली. ॐ ऐन्द्रवारुणवायव्या याम्या वै नैऋतस्तथा वायसा प्रतिगृह्णन्तु भूमौ पिण्डं मयोजितम्. इदं वायसेभ्यो नमः. देवादिबली. देवा मनुष्या पशवो वयांसि सिद्धा सयक्षोरगदैत्यसङ्गाः प्रेता पिशाचास्तरव समस्ता ये चान्नमिच्छन्ति मया प्रदत्तम्. पिपीलिकादिबली. पिपीलिका कीटपतङ्गखाद्या बुभुक्षिता कर्मनिबन्धबद्धाः तेषां हि तृप्त्यर्थमिदं मयान्नं तेभ्यो विसृष्टं सुखिनो भवन्तु. इदमन्नं पिपीलिकादिभ्यो नमः.
पंचबली देऊन झाल्यानंतर आपल्याला अग्नीला आता विसर्जित करायचं आहे. हातामध्ये अक्षता घेऊन अग्नीचा विसर्जनाचा मंत्र म्हणायचा आहे. गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर यत्र ब्रह्मादयो देवास तत्र गच्छ हुताशनः. हा मंत्र म्हणून अग्निवरती आपल्याला अक्षता लावायची आहे. हात जोडायचे. यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपो यज्ञ क्रियादिषु न्यूनं संपूर्णतां याति सद्यो वंदे तमच्युतम. 3 वेळा नमस्कार करायचा. ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. त्यानंतर केलेलं कर्म भगवंताला अर्पण करायचं आहे. म्हणायचं आहे, अनेन वैश्वदेवा खेन कर्मणः भगवान यज्ञस्वरूपी प्रियतान्नम. अशा प्रकारे वैश्वदेव विधी आपण घरी करू शकता. धन्यवाद.